नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर शहरातील नगर परिषदेच्या आवारामध्ये. आज आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही अर्ज दाखल करण्यात आलेले होते, त्या अर्जापैकी आज नामनिर्देशन मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. या अनुषंगानं प्रत्येक पक्षाकडून जे काही धोकादायक ठरणारे उमेदवार आहेत त्यांना बोलून किंवा त्यांच्या अनुषंगाने मागे घेण्यासाठी सुद्धा तडजोडीचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज नेमकं किती उमेदवार नामनिर्देशन मागे घेणार आहेत हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आजच्या दिवशी शेवटच्या क्षणी किती उमेदवार राहणार आहेत तेच अंतिम लढाईमध्ये निवडणुकीच्या या रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि त्यावरून राजकीय गणितं बदलतील. खऱ्या अर्थानं या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अ, त्याचबरोबर भाजपा अ, या उमेदवारांच्या दृष्टिकोनातून ही आजची तारीख हे अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण नामनिर्देशन मागे घेतल्यानंतर नेमके किती धुरंधर या लढाईत राहणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीची व्यूहरचना आखत या नगर परिषदेच्या रिंगणातील काही धोकादायक जे उमेदवार आहेत त्यांना नामनिर्देशन मागे घेण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशा पद्धतीची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. पाहत रहा Mind Light media.